निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. नक्षत्रमालेच्या मागच्या भागामध्ये आपण मृग आणि आर्द्रा नक्षत्राबद्दल माहिती घेतली. या भागामध्ये आपण पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्राबद्दल जाणून घेऊ. पुनर्वसू नक्षत्र नक्षत्रमालेतील सातवे नक्षत्र. मिथुन राशीच्या 20 अंशापासून कर्क राशीच्या 3 अंश 20 कलांपर्यंत व्याप्ती आहे. नक्षत्र स्वामी गुरु असून देवता आदिती आहे. या नक्षत्राचे आद्य नाडी असून मार्जार योनी आहे. हे नक्षत्र देवगणी असून आराध्य वृक्ष वेळू आहे. मुख तिर्यक असून दृष्टी सुलोचन आहे. हे वायू तत्वाचे नक्षत्र आहे. या नक्षत्रावर बुध, गुरु आणि चंद्र यांचा प्रभाव आहे. हे नक्षत्र अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. पुनर्वसू म्हणजे पुन्हा वसन करणे किंवा पुन्हा निर्माण करणे. या नक्षत्रावर जन्मलेले जातक आपले जीवन चांगल्या प्रकारे जगणे पसंत करतात. कुठल्याही परिस्थितीवर मात करून सफल होताना दिसतात. पुनर्वसू नक्षत्राची देवता अदिती ही इंद्र, सूर्य आणि देवांची माता आहे. त्यामुळे हे नक्षत्र मूलतः ऊर्जावान आणि संवेदनशील आहे. प्रभू रामचंद्रांचा जन्म पुनर्वसू नक्षत्रातील चतुर्थ चरणावर झाला. बुध, गुरु, चंद्र हे नैसर्गिकरित्या शुभ ग्रह असल्याने या नक्षत्रावर जन्मलेले जातक भाग्यशाली आणि व्यवहार कुशल असतात. व्यवसायामध्ये हे लोक चांगले सफल होतात. मिथुन राशीतील जातकांचा स्वभाव हसतमुख आणि मिलनसार असतो. आपले विचार चांगल्या पद्धतीने लोकांसमोर मांडू शकतात. दिसायला सुंदर, आकर्षक, बोलके, समाजात आदर आणि सन्मान मिळवणारे, कुठलाही गंभीर विषय सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगणारे असतात. परमेश्वरावर या नक्षत्रातील जातकांचा खूप विश्वास असतो. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होतात. जबाबदार तसेच दुसऱ्यांना मार्गदर्शन करणारे असतात. थोडीफार बचत करायला यांनी शिकायला हवी. पालक आणि शिक्षकांबद्दल खूप आदर असतो. या नक्षत्रावरील जातकांनी पीडा निवारण करण्यासाठी उडीद दान करावे. पुष्य नक्षत्र नक्षत्रमालेतील आठवे नक्षत्र. कर्क राशीच्या 3 अंश 20 कलांपासून 16 अंश 40 कलांपर्यंत व्याप्ती आहे. नाडी मध्य असून मेषयोनी आहे. या नक्षत्राचे नक्षत्र स्वामी शनी असून देवता बृहस्पती आहे. हे नक्षत्र देवगणी असून आराध्य वृक्ष पिंपळ आहे. ऊर्ध्वमुखी असून दृष्टी अंध आहे. हे नक्षत्र अग्नितत्वाचे आहे. पुष्य याचा अर्थ पोषण करणारे. हे नक्षत्र नक्षत्रांचा राजा समजले जाते. 3 ताऱ्यांपासून बनलेले आहे. हे तारे इतके जवळ असतात की आकाशामध्ये ते एक असल्याचे दिसतात. हे तारे फिकट रंगाचे असून बाणाच्या टोकाप्रमाणे त्रिकोणी आकारात असतात. रंग पिंगटसर पांढरा असतो. पौष पौर्णिमेला चंद्र या नक्षत्रामध्ये असतो. पुष्य म्हणजे पुष्ट करणारा असा देखील अर्थ काढला जातो. या नक्षत्रावर जन्मलेले जातक विद्वान, शूर, शक्तिशाली, स्वस्थ, सुंदर आणि स्वभावाने कोमल असतात. या नक्षत्रावर गुरु, शनी आणि चंद्राचा प्रभाव असतो. हे जातक आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यात, दयाभाव आणि काळजी घेण्यास पुढे असतात. शक्यतो लवकर कोणाला दुखवत नाही किंवा नुकसान करत नाही, उलट मदत करण्यामध्ये पुढे असतात. या नक्षत्रावरील जातकांची इच्छाशक्ती प्रखर असते. बोलल्याप्रमाणे वागणे आणि कुठल्याही परिस्थितीवर मात करून पुढे येताना दिसतात. गुरु शनीच्या शुभ प्रभावामुळे हे जातक धनवान, मेहनती आणि निस्वार्थी असतात. दुसऱ्यांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. शनी गुरुच्या अशुभ प्रभावामुळे हे जातक आळशी, कट्टरवादी, मानसिक रूपाने हिंसा पसरवणारे होऊ शकतात. धनप्राप्तीसाठी हे नक्षत्र शुभ असल्याने या नक्षत्रावर केलेली गुंतवणूक शुभ फळ देते. या नक्षत्रावर जन्म घेतलेल्या जातकांनी पीडा निवारणार्थ लाल वस्त्र दान करावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.